वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये शेतकऱ्यांची एका व्यापाऱ्याकडून फसवणूक करण्यात आली होती. याच प्रकरणात क्रांती चौक परिसरात सोमवारपासून शेतकऱ्यांचे उपोषण सुरू आहे. गुरुवार रोजी उपोषणस्थळी माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज ठोंबरे व अमृत शिंदे यांनी भेट देत शेतकऱ्यांना आपला पाठिंबा दर्शवला. यावेळी ठोंबरे यांनी शेतकऱ्यांच्या हितार्थ बाजार समितीने निर्णय घेऊन शेतकऱ्यांचे पैसे देऊन टाकावे असे मत व्यक्त केले. तर सायंकाळी सहा वाजता शेतकऱ्यांच्या वतीने नंदू जाधव यांनी बाजार समितीच्या संचालकांशी चर्चा केली. जाधव यांनी चर्चेबाबत माहिती देत असताना गुरुवारीच बाजार समितीने बैठक घेऊन निर्णय होणार होता, मात्र उपसभापतीच्या मुलांचा साखरपुडा असल्याने उद्या बैठक ठेवण्यात आली असून सर्व संचालक मंडळ सकारात्मक असल्याची माहिती नंदू जाधव यांनी दिली आहे.
शेतकऱ्यांच्या वतीने तुम्ही बाजार समितीशी चर्चा केली आहे, काय नेमकं चर्चा झाली?
अं, शेतकऱ्यांच्या वतीने आणि बाजार समितीच्या संचालक मंडळाशी, सभापतीशी आम्ही चर्चा घडवली आणि चर्चा ही अत्यंत सकारात्मक झालेली आहे.
काय ठरलं चर्चेमध्ये, काय ठरलं?
चर्चेमध्ये काल अं, सभापती अं, आदरणीय राम हरी बापू या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं का आज सकाळी अकरा वाजता सगळ्या संचालक मंडळाची मिटिंग घेऊ आणि मिटिंगमध्ये ठराव मंजूर करून आज प्रा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दहा शेतकऱ्यांना चेक देण्याचं ठरलं होतं. परंतु आजचा काही अं, संचालक मंडळामागं किंवा संचालक मंडळाच्या काही पदाधिकाऱ्याशी त्यांच्याकडे कार्यक्रम असल्यामुळं आजचा आजची बैठक रद्द झाली, ती उद्या होणार आहे सकाळी. तसा अजेंडा बी निघलेला आहे आणि दोन्ही पार्टीचे संचालक जे आहे, जे डॉक्टर दिनेश उपरदेशी यांचे संचालक आणि आमदार आदरणीय बोरणारे सर यांचे संचालक, दोन्ही संचालक मंडळ स त्यांच्या नेत्याशी बोललेले आहे आणि दोन्ही नेते सकारात्मक आहे आणि संचालक मंडळसुद्धा शेतकऱ्यांचे पैसे देण्यासाठी आग्रही आहे, अशी माझी शंभर टक्के खात्री आहे.
काल सभापतींनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं की आज तुमचा प्रश्न मार्गी लागल, काय काय नेमकं आज चर्चा झाली आणि काही मार्ग निघलाय का?
कालचं सभापती साहेबांनी जे आम्हाला आश्वासित केलं होतं की उद्या सर्व अठरा संचालकाची मीटिंग कॉल करतो आणि एकमताने ठराव घेऊन तुमचा प्रश्न मिटवतो, परंतु आज आम्हाला अशी कळाली त्यांनी मीटिंग उद्या कॉल केली आणि उपसभापतीच्या मुलींच्या घरी साखरपुडा असल्यामुळे मीटिंग मी परवा घेतो असे सांगितले. तर आता उद्या मीटिंग होईल आणि आमचा शेतकऱ्यांचा पैशाचा प्रश्न मार्गी लागेल अशी आम्ही पांडुरंग परमेश्वर चरणी सर्व संचालक मंडळांना इच्छा व्यक्त करतो.
बर, आता शेतकऱ्यांची भूमिका काय पुढे?
आता आम्ही कालच्या आश्वासनावर भूमिका ठेवून आजचं उपोषण चालू आहे. उद्या त्यांची मिटिंग होईल, त्यानंतर आम्ही आप सकारात्मक निर्णय होईल. इथं आमच्या अपेक्षाच आहेत, पण नाही झाला तर आम्ही आंदोलनाचा ट्रॅक बदलून वेगळ्या पद्धतीचे आंदोलन पूर्ण तालुक्यात उभं करू असे आमच्या शेतकऱ्याच्या वतीने सांगतो.
तुमच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा अ, मिळतोय. आज कोण कोण पाठिंबा देण्यासाठी आले होतं आणि त्यांनी काय चर्चा केली?
आजच्या आंदोलनास माननीय जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज भाऊ ठोंबरे तसेच अमृत भाऊ शिंदे यांनी उपोषणास येऊन आम्हाला धीर दिला व आमच्या उपोषणास पाठिंबा दिला. सतीश शिंदे हे सुद्धा आले होते. माननीय नंदुभाऊ जाधव पालखेड हे सुद्धा येऊन आमच्या पाठिंबाला भेट दिली.